बघा आता.
मुलगी बघायला तर आलोय आम्ही.
हा,
हा.
बसा तुम्ही चांगले बसा.
आम्ही नगरी सोडून आलो तिकडं तुमच्या राज्याची तुमचं वैभव सगळं ऐकून.
मुलगी कधी बाहेर निघत नाही,
नाही आता राजाचं लेकरू आहे तुमचं.
राजाचं लेकरू आहे, ते कशाला बाहेर नाही.
तुमचं काय बा मोठ्या लोकांचं.
कुणाला नख सुद्धा नजर पडत नाही,
बघ,
नाही नाही नसं न पडत राजाची पोरगी आहे.
राजाची म्हणलो काय बाहेर.
हा,
मुक्त नाहीच नजर पडत.
आता मुत काय नजर पडायचं. मुख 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 मुख.
मांड.
पाहुणे हो बोलू म्हणता,
अहो
हा.
नाही तिथं ओळखलं असलं तर बोला.
गायना गात अंगावरती घातला, शिंगार केला, डागदागिने अंगावरती घातले.
नाही नाही शिवा तर तिथं काय राजाचं लेकरू म्हणल्यावर कमी आहे.
शिंगाराला काय कमी?
वच्याला बाई,
हे तुमच्या पुरीचा आवाज आहे काय?
हे आमची मुलगी आहे,
हॅलो.
हे कवा घराच्या बाहेर निघत नाही.
कधी तिला ऊन वारा माहित नाही.
आणि तिचा हे तिचाच आवाज होता नक्की.
आवाज मुलीचा आहे.
हिला जरशा गायापासून लांब बांधीचा
हा, तसंच.
वच्छला गो बाई,
अरे कसली पोर.
तुला बघण्याकरतानी पाहुणे आले.
पाहुणे आले.
हातामध्ये तांबे घे,
धंदा.
हा, पाहुणे आले दादा.
पाहुणे आले तुला, पाहुणे बघण्याकरतानी.
धंदा सांगते का?
काय
आता हे
पाहुणे पाहुणे.
हिला काय कुस्त्या करायची होय पाहुण्याबरोबर?
अहो तसं नाही, पाहुणे धंदापासून म्हणजे पाहुण्याची प्रॉपर्टी धंदा पकडायची.
मग
काय प्रॉपर्टीला काय
अहो दादाच्या घरी
ए, मला आमच्या इथे मांडीवनी पाडा
ऊस तर कसा आहे हो? ए
हातामध्ये तांबे घे,
अरे पाहिला का रुपया?
मोकळे हाताने पाहुणे कसे येते?
अहो आम्ही काय घरी सुरीक जमिनारी नाही तर आमचा उठसूट उद्योगच तेवढा आहे.
हा
हा.
सोयरीक जमायचा.
सोयरिकी जमायचे आम्ही जवळजवळ लॉकडाऊन मध्ये हजार पंधराशे सोयरिकी जमिल्या असत्या.
वा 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 वा. लॉकडाऊन मध्ये हजार पंधराशे आमचं भाग्य थोडे.
हा, सोयरिकी जमिल्या. आणि पुन्हा म्हणलं कस काय चाललंय लेकरांचं, कस काय नाही म्हणून बघाय गेलो.
बर
पुन्हा जर बघाय गेलो एक नांदली नाही.
हा नाही, पायाळू माणसं चांगले
आम्ही पायगुण तसा आहे आमचा.
हा.
म्हणून हातामध्ये तांब्या घे.
नारळ आणलं का?
नारळ
नारळ.
नारियल म्हणते का नारळ म्हणते?
श्रीफळ आणलंय का?
हा.
असं श्रीफळ म्हणतोय.
श्रीफळ म्हणले
पोरगी शाळा शिकलेली दिसते तुमची.
नाही नाही, हातामध्ये तांब्या घे.
खडी साखर आणली का?
बघ सगळं माझं लग्न झालं काय पहिले का?
आईचं पहिलंच लग्न आहे का?
नाही नाही, हिला सगळं कसं माहिती?
दादा
अहो कुलवरी म्हणून संघ गेलती
हा
हा
आणि तिच्या हाताने वटीमध्ये समजा साहित्य टाकलं.
बरोबर बरोबर.
तिला वाटलं मला का नको.
नाही तसं अजून का घ्याय ना, पण दुसरा काय गोल तर नाही ना.
छे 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 छे.
दादा
आता तशी नवीन प्रथा आहे.
नाही तर आमचा नवरदेव असा आणि नवरी अशी.
मग काय
हातामध्ये तांब्या घे.
लाल आंगड्याला पाहुणा आलाय का? लाल आंगड्यावाला टाकला.
काय तिला आम्हाला कापायचं काय मरे पुढून?
ए ए
आणि मम्मी म्हणली पण मलाच बघा आलता मुर्दा, आता तू नका जाऊ पुढं.
हा,
हिला बघाय आलतो, तिच्या आईला बी आलतो बघा.
अरे तुझी जुनी ओळख दिसते काय ना तिच्या बरोबर.
जुनी जुनी पहिली ओळख.
हातामध्ये तांब्या घे. पाहुणे हो,
आलो म्हणती,
आलो आलो म्हणती का नेमकं काय म्हणते रे?
मुलगी बाहेर निघत नाही.
आलो आलो म्हणती बघ.
ऊन वारा कधी मुलीला माहित नाही.
नाही नाही.
काय
अरे ते आलो आलो म्हणती.
अहो तसं नाही. आला आलो म्हणजे हे समज उरकून येते म्हणली.
हा तर हा सग आलो आलो आलो. काय मला पाय जागा राहून दे, त्याचं काय नाही.
तुम्ही खाली बसा, तुम्ही चांगलं बसा. तुम्ही पाहुणे होऊन आलात ना. हातामध्ये तांब्या घे,
तुला काय आली का हा काय?
हातामध्ये तांब्या घे. पाहुणे दालनामध्ये बसले.
हा डाळ जातच आहे बनाव.
<laughs> पाहुणे दालनामध्ये बसले. पाहुणे हो,
तिला धरे.
पाहुणे हो, तुम्ही या. कधी मुलगी बाहेर निघत नाही, ऊन वारा कधी माहित नाही. या पाहुणे हो या. दुसरा पाहुणा कुठे गेला?
खाली उतर.
या पाहुणे हो या.
ए, मुलगी रे.
कधी ऊन वारा माहित नाही.
गेली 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 रे गेली. ये
या पाहुणे हो या.
खाली ये, खाली ये.
देवाच्या द्वारकेमध्ये हस्तनपूरचे पाहुणे आलेले. पाहुणे हो या, तुम्ही या.
ए, अरे ये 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 ये. गेली पोरगी गेली गेली गेली.
या पाहुणे हो.
तिला तिकडे बांधून टाकली आता. थांबली गेली.
तिला पाय गोड घाल, पाय.
या पाहुणे हो या.
या आता या.
तुम्ही हस्तानपूर सोडले,
मला को मला
हा.
आमच्या द्वारकेमध्ये आले.
मला कुंकुमपुरी आली. या बाबा मला लावला असतं तर बरं झालं असतं.
अरे आटेक्याची बारी नाही असली पोरगी बघितली हो.
या पाहुणे हो या. तुम्ही हस्तानपूर सोडलं, आमच्या द्वारकेमध्ये आला.
हा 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 खरे.
नक्की गेली का?
तुम्हाला संबंध बोलायचे.
नाही नाही गेली गेली.
या पाहुणे.
ए, ती तशी नाही जायची, तशी नाही तशी नाही जायची ती.
मला असल्या मला अंगावर येते काय? अंगावर येते काय होय का?
पाहुणे हो या, पाहुणे हो या. हस्तानपूर सोडलं, देवाच्या द्वारकेमध्ये आले.
हा.
पाहुणे हो.